हो पप्पा, पाणी आणलं, पाणी प्यायला.
अरे अर्णव, कशाला आलास इकडं? हा, मीच येणार होतो की घरी रे.
तुम्ही दिसलं ना म्हणून मी आलो.
हम्म?
ओ पप्पा, मला टोपणार द्या.
बरं देतो, ये इकडे चल. जेवण केलास का?
केलो.
हा बर. मग अर्णव, काय शिकवलं तुला आज शाळेमध्ये?
पप्पा, आम्हाला नवीन टीचर आले आहे, लय मजा यायला लागल्या शाळेत. अ पप्पा, शेतकरी म्हणजे काय असतंय?
शेतकरी म्हणजे जो स्वतःच्या पोटाला कमी खातो पण इतरांचं पोट पूर्णपणे कसं भरल यासाठी तो शंभर टक्के प्रयत्न करत असतो आणि संपूर्ण जगाला पोचतो ना, त्याला शेतकरी म्हणलं जातं. आलं का लक्षात? पण आत्ताचा हल्लीचा शेतकऱ्याची जी व्याख्या आहे ना, आता चालू, त्याची व्याख्या फार वेगळी आहे खरंच. त्याच्या हक्काचा असूनही त्याला भिकाऱ्यासारखं मागावं लागतं, आंदोलन करावं लागतं, त्याला शेतकरी म्हणलं जातं.
ओ पप्पा, आंदोलन म्हणजे काय असतंय?
अर्णव, आंदोलन म्हणजे जे आपल्या हक्काचं असतं ना, जे आपल्या हक्काचं, ते आपण जर आपल्याला ते मिळत नसलं तर ते जसा तू शाळेमध्ये तुझा टिफिन आहे पण तो कोणी तो दुसऱ्याने घेतलाय, बरोबर? मग तो टिफिन घेण्यासाठी तू जे भांडण करतोस आणि तो टिफिन घेतोस ना तुझ्या जेवणासाठी, तसं शेतकऱ्यांच्या स्वतःचा हक्काचं असतं ना, ते जर कोणी देत नसेल तर त्यासाठी रस्त्यावर उतरावं लागतं आणि मग ते मागून आपल्याला हक्कानं, आपला हक्काचं असेल तरी ते मागून घ्यावं लागतं, बरोबर? तर त्याला आंदोलन म्हणलं जातं. शेतकऱ्यासाठी उभा राहणारा माणूस हा शेतकरीच असतो. कोणी नोकरदार, कोणी चाकर, कोणी उभारत नाहीये.
ओ पप्पा, तुम्ही शेतकरी का बरं झाला हो?
अर्णव, मला पाहिजे तर नोकरी सुद्धा करता आली असती बरं का. पुण्याला भरपूर चांगला जॉब होता. अरे पण हे आपली वडिलोपार्जित जमीन याला पडत ठेवून नोकरी करणं मलाही परवडणार नव्हतं रे, नक्कीच नव्हतं.
सगळ्यांनी जर असाच पळ काढला तर ही जमीन पोसणार कोण आणि कसणार कोण, हा प्रश्न मात्र संपूर्ण जगाला पडल्याशिवाय नक्कीच राहणार नाही. पण ठीक आहे, आपण लढत राहू. आपल्या लढ आपल्या लढ्यामध्ये कुणाला तरी यश येईल म्हणून शेती करतो मी. बाकी शेती करण्याचं असं काही खास कारण नाही. आपण नोकरी करूनही जगलो असतो रे, पण त्यासाठी आपल्याला पैसे दळून खाता आले नसते ना, आपल्याला त्यासाठी धान्य विकतच घ्यावं लागलं असतं. ते धान्य, ही फॅक्टरी, याचे मालक आपण आहोत. हे धान्य आपण पिकवतो, बरोबर आहे? तर ते संपूर्ण जगाला आपण हे पिकवलेलं धान्य आपण देतो. लाडकी बहीण झाली, लाडका भाऊ झाला, सगळ्यांचे लाडके झाले सगळे. परंतु जो जगाला पोचतो तो मात्र कधीच कोणाचा लाडका होऊ शकणार नाही. तो कडूच कसा राहिला हा प्रश्न मात्र मला नक्की पडलेला आहे.